आणि फक्त 2च मिनिटं महाराज कीर्तनामध्ये व्यत्यय आणतो का या ठिकाणी आमदार आमचे विलास बापू भुमरे पाटील या ठिकाणी आलेले पैठणवरून. त्यांची महाराज इच्छा आहे का पुढील वर्षाचा सप्ताह पैठण नगरीमध्ये व्हावं, ही त्यांची त्या ठिकाणी इच्छा आहे. म्हणून मी माईक या ठिकाणी हाती घेतला. मी आपल्याला विनंती करेन का पुढील वर्षाचा विचार जर करायचा असेल तर पैठण नाथाचं नाथ एक नाथ त्या पैठण नगरीमध्ये त्या ठिकाणी आपण द्यावं.
नेवासा तालुक्याच्या वतीने पुढील वर्षी
नीरज मुरकुटे, नीरज मुरकुटे.
179वा सप्ताह नेवासा तालुक्याला मिळावा, त्याकरता माननीय विठ्ठलराव लंघे, माननीय आमदार, माननीय बाळासाहेब मुरकुटे, कडूभाऊ काळे आणि यांचे एकनाथराव पवार यांचं पत्र देखील या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे की नेवासा तालुक्यामध्ये सप्ताह मिळावा, असं एक पत्र त्यांचं या ठिकाणी आलेलं आहे. आणि पैठणला सप्ताह मिळावा म्हणून माननीय संदीपानजी भुमरे साहेब यांचे चिरंजीव माननीय आमदार विलास बापू यांनी देखील पैठणला सप्ताहाची मागणी केलेली आहे. सद्गुरू गंगागिरी महाराज जशी बुद्धी देतील तसं घडेल.
तुमचं आमचं भाग्य का आपला जन्म या वैजापूर तालुक्यामध्ये झाला. एवढं भाग्य दुसऱ्या तालुक्याचं नाही आहे. आताच मी गंगागिरी महाराजाच्या सप्त्याला होतो आणि तिथं पैठणचे आमदार आले आणि त्यांनी विचारलं, हे काय लोक आहे आणि किती भक्ती आहे आणि किती खिचडी, 300 पोते साबुदाण्याची खिचडी आणि सारखं चालू सकाळपासून, हा सप्ताह आम्हाला घ्यायचा म्हणले. आणि त्यांनी महाराजांना पत्र दिलं का हा सप्ताह आम्हाला द्या. महाराज म्हणजे ते आज नाही, नेवाशांनी मागितला, पैठणनी मागितला आणि अनेक गावांनी मागितला. तो नंतर आम्ही ठरवत असतो पुलतांब्याच्या कीर्तनामध्ये. आणि म्हणून संतांचा जो महिमा आहे तो महाराष्ट्रामध्ये आणि वैजापूर तालुक्यामध्ये बहुसंख्य असा संतांनी जन्म घेतल्यामुळे आपल्यामध्ये एक जागृती निर्माण करण्याचं काम हा संत महिमा करत असतो.